आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. Mehkar शहरातील शिक्षक कॉलनी परिसरातील संत शिरोमणी सेना महाराज मंदिर परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांची विदर्भ सत्यजितचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी भेट घेऊन त्या ठिकाणी राजकारण, गावातील विकास, अडीअडचणी, समस्या या संदर्भात संवाद साधला. यावेळी नागरिकांनी आमदार संजय रायमुलकर यांनाच पसंती दिली असून त्यांच्या परिसरामध्ये आमदार संजय रायमुलकर यांनी मोठ्या प्रमाणात विकास केल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आज आपण आलो आहोत शिक्षक कॉलनीमध्ये संत सेना महाराज मंदिराच्या परिसरामध्ये. या ठिकाणी संत सेना महाराज मंदिर आहे आणि वार्डातील परिसरातील लोक या ठिकाणी साफसफाई, आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी वॉल कंपाऊंड, नंतर या ठिकाणी व्यवस्था सर्व पद्धतशीर केलेलं आहे. आता आपण काही मंडळी आहे या परिसरामध्ये आपल्यासोबत, आपण काही गोष्टीबद्दल, मंदिराबद्दल आणि काही विधानसभेच्या निवडणुकीच्या राजकारणाबद्दल त्यांच्याशी दोन शब्द बोलूया. मंडळी नमस्कार. नमस्कार. संत सेना महाराज मंदिर आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
हो. संत शिरोमणी संत सेना महाराज नाभिक समाजाचे आराध्य दैवत आहे.
बर.
हा वार्ड क्रमांक चार संत सेना महाराज परिसर, मंदिर परिसर.
हं. हो. हो, मंदिर परिसर.
तर बंधूंनो, चार ते पाच वर्ष अगोदर आम्ही म्हणजे इथे बरेच शिक्षक मंडळी, तलाठी मंडळी,
हं. हो.
काही ग्रामसेवक मंडळी, काही कृषी सहाय्यक, काही आरोग्यसेवक, सर्व मंडळी इथं गुन्ह्या गोविंदांना नांदतो.
हं, हं, हं. हो, हो.
परंतु आमच्या या परिसराची अशी बिकट परिस्थिती होती की आम्हाला इथं आमच्या स्वतःच्या गाड्या घेऊन येणं पावसाळ्यात की खूप मुश्किल होतं.
हं. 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 हं.
ना नाल्याची सोय होती, ना रस्त्याची सोय होती, ना पाईपलाईनची सोय होती.
हं.
परंतु या मतदारसंघाचे आदरणीय आमदार संजयजी रायमुलकर साहेब काय यांच्या आटोकाट प्रयत्नामुळे आणि आमच्या सर्व या म- परिसरातील मंडळींनी त्यांच्याकडे केलेल्या मागणीमुळे आमच्या या संत सेना महाराज परिसराचे वैभव असे वेगळंच उलटू उद्भटून निघालेले आहे.
हं. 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 हो, हो, बरोबर.
की आज इथं असं आहे की माननीय आमदार साहेबांनी पन्नास लाख रुपयाचा निधी संत शिरोमणी सेना महाराज मंदिर परिसरासाठी दिलेला आहे.
हं.
त्यांच्या या निधीमधून इथं वॉल कंपाऊंडचं काम पूर्ण झालेलं आहे, गट्टू बसवण्यात आलेले आहे, खूप मोठा असा सभामंडप दिलेला आहे. ज्या सभामंडपमध्ये जवळपास एक हजार लोकांचा स्वयंपाक होईल, एक हजार लोकांचा कार्यक्रम होईल अशा प्रकारचा लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इथं गार्डन करून दिलेलं आहे.
हं.
त्याच्यात दररोज सकाळी आठ सात वाजल्या ते सात ते आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत, म्हणजे मुलं शाळेत जाईपर्यंत, आणि संध्याकाळी चार वाजल्यापासून पाच वाजल्यापासून की रात्री अकरा वाजेपर्यंत मुलं खेळतात, महिला मंडळ आमची इथे येऊन बसतात.
हं. हं.
काय म्हणजे आणि सर्व या मंडळ परिसरातील महिला मंडळ झालं, पुरुष मंडळी झाली, सर्व आमचे नोकरदार वर्ग झाले, कर्मचारी वर्ग झाले, सर्व आदरणीय भाऊवर खूप खुश आहे. आणि हा विषयच नाही आहे, भाऊ म्हणजे भाऊच.
बरं, ठीक. काय नाव आपलं?
अ, मी विष्णू लंबे.
बरं, काय सांगू शकाल आपण?
अ, सर, आजपर्यंत म्हणजे ज्या ज्या संदर्भात आम्ही आमदार डॉक्टर राय संजय रायमुलकर साहेबाकडे गेलो, या मागण्या म्हणजे रोडच्या संदर्भातल्या असो, विभिन्न मागण्या असो, ज्या ज्या मागण्या त्यांच्यापासून आम्ही अपेक्षा ठेवल्या त्याची पूर्तता झाली.
हं. हो. बर.
साहेबांनी सांगितलं त्याच पद्धतीने इथलं वातावरण होतं, दयनीय अवस्था होती, परंतु आमच्या तिकडच्या जवळपास सगळ्या मंडळींनी पाठपुरावा केला आणि त्या प्रयत्नाला यश आलं.
बर. हो. बर.
निश्चितच आमचा परिसर आता सध्या वाखाणण्याजोगा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आनंदी आहोत.
हं, हं. हं.
आमदार साहेबाच्या कामावर आम्ही खुश आहोत.
बरं, ठीक. काय नाव आपलं?
शिवशंकर पिसे.
बरं, काय सांगू शकता तुम्ही राजकारणाबद्दल, वातावरणावर? कारण मंदिर परिसर आणि आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी दिलेला विकास निधी याबद्दल त्यांनी सांगितलं थोडंफार, आपण काय सांगू शकाल?
हां. झालेल्या विकास कामाबद्दल न भूतो न भविष्य ते असा विकास आमदार साहेबांनी केला आहे आणि इकडच्या परिसरातील सर्व मंडळी एकदम खुश आहेत.
बरं. हं. बरं, तर तुम्ही सांगताना भूतो न भविष्याती आमदार साहेबांनी विकास केलेला आहे, साहजिक आहे तुमच्या म्हणण्यानुसार.
न भूतो
आपण बी पाहतो समजा खेड्यापाड्यांना असो, शहरात असो, आहेच.
बरोबर.
आणि विरोधी पक्षावाले जे समजा इच्छुक उमेदवार, आता विरोधी पक्ष म्हणून राजकारण करायचं म्हणल्यावर काही ना काही आरोप प्रत्यारोप एकमेकावर होतच असतात, त्याबद्दल काही दुमत नाही, आपलं होतच असतात.
होणार होणार राजकारण म्हटल्यानंतर
पण ते म्हणतात पंधरा वर्षात विकास झालाच नाही. आणि तुम्ही झाले किंवा खेड्यापाड्यावर मी आता मुलाखती घ्यायला जातो तिथं नव्वद म्हणजे अस्सी नव्वद टक्के लोक म्हणतात की विकास झालेला आहे. मग विरोधी पक्ष का म्हणते की बा विरोध विकास झालाच नाही?
ज्यांनी केलाच नाही त्याला विकास समजलाच नाही ना, विकास काय असतो.
हम्म.
मग जे झाला आता तेव्हा आम्हाला कळायला लागला विकास झाला म्हणून, म्हणून आम्ही म्हणतो विकास झाला म्हणून.
बरोबर. बरं, म्हणजे आमदार साहेबांना समजा विकास केला नक्की समजा.
ज्यांना त्या बरोबर आहे, नक्कीच विकास केला.
ठीक. काय नाव आपलं?
सीताराम लाखाडे.
बरं, काय सांगाल आपण?
आम्ही ज्यावेळेस फ्लॅट घेतले त्यावेळेस इकडे काहीही नव्हतं आणि याच्या अगोदर समजा निधी बी पाहत, आता नगर परिषदचा निधी कितपर्यंत येणार किंवा जर वार्ड समजा सतरा अठरा वार्ड जर असले का वार्डाचा विकास होतो.
बरं, बरोबर.
आता यावेळेस काय झालेलं आहे, साहेबाचं सरकार आल्याच्या नंतर जे आम्हाला पाहिजेत होतं रोड, नळ योजना, ते त्या मूलभूत सुविधा त्यांची त्यांना पूर्ण केलेलं आहे.
हम्म. हम्म. हा, मूलभूत सुविधा जे लागतात आपल्याला, स्ट्रीट लाईट, स्वच्छता वगैरे जे लागते.
याच्या अगोदर बी दोन तीन महिने अगोदर सांगितलं होतं की नळ योजना अगोदर होईल, नंतर न रोड होतील, नंतर वाल कुंपण असं पूर्ण.
हम्म. हम्म, हम्म. हो, हळूहळू जसं जसं स्टेप बाय स्टेप जसा निधी येईल तसा विकास होत राहील समजा.
तर आता आमचा परिसर समजा पाखडण्यासारखा राहण्यासारखा झाला तर सर्व त्यांच्यावर आम्ही खुश आहे.
हम्म. बरं,
नमस्कार,
नमस्कार. काय नाव आपलं?
मी आदित्य ससाने.
बरं, काय सांगू शकाल तुम्ही?
अ, जसं की आमच्या वडील दादांनी सांगितलं की जवळपास आत्ता दोन वर्ष अगोदर इथे काहीच नव्हतं, रस्ते नव्हते, मंदिराला वॉल कंपाऊंड नव्हतं, एक छोटासा आमचा सभामंडप होता.
बरं. हो. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पण जसा जसा अ, काय म्हणतो आपण राजकारणामध्ये भाऊ पुढे गेले, आमचे आमदार साहेब आले, त्यांना जो इम्प्रूव्हमेंट केली, रस्ते केले, त्यानंतर बरोबर रस्त्यांना पाण्यासाठी पा जाण्यासाठी रस्ते केले, हां, न नळाची सुविधा केली.
बरं. हम्म, हम्म. हम्म. जाण्यासाठी रस्ते समजा व्यवस्थित नाल्या गेल्या केल्या त्यांनी समजा.
आता आपल्या इथे जो आपण बघतोच रिलायन्स मॉलच्या जवळ पाण्याची टाकी पण होते, तर आपल्याला आणखी सोय सोयीसुविधा व्हायला लागल्या.
हम्म. हम्म. हो हो. बरं, जे नळ बारा तेरा दिवसांनी येतात ते कमी होते समजा, सहाव्या दिवशी सातव्या दिवशी येऊ शकतात समजा.
आणि हां हां आणि जे पहिले आता मंदिर बांधलं होतं आम्ही तेव्हा ओपन होतं पूर्ण, तर आणि झाडं पण खूप लावलेली होती तेव्हा, त्याच्यामुळे म्हशी का काशी काही पण मंदिरात घुसायच्या आणि त्रास व्हायचा.
हम्म. हम्म. हो. हम्म, हम्म. हो समजा हा त्रास होत होता मंदिरात घुसायचे, बरोबर.
पण जेव्हापासून वॉल कंपाऊंड झालं तेव्हापासून तो त्रास कमी झाला.
हम्म. बरं.
दुसऱ्या लोकांचा त्रास कमी झाला, जे व्यसनी लोक होते येऊन इथे बसायचे त्यांचा त्रास कमी झाला.
हम्म, हम्म, हम्म. हो हो हो. बरोबर.
म्हणून हे एक चांगलं काम झालेलं आहे,
बरं. आमदार साहेबांनी समजा चांगलं काम केलं समजा.
खूप चांगलं काम केलेलं आहे.
काय ना?
माझं नाव दीपक संतोष सुरेश.
बर, काय सांगाल?
आता या दोन वर्षात आमदार साहेबांनी जसं काम केलंय त्यांच्या अगोदर हे काम कोणीच नाही करू शकलं.
हम्म. बर.
इथं रस्त्याच्या सुविधा नव्हत्या, कशाच्या सुविधा नव्हत्या, पाण्याची सुविधा नव्हती, नालीची सुविधा नव्हती.
बर. हम्म.
असं रस्त्यावर पाणी साचत होतं, अं, गटार होत जा पूर्ण, सर्वांना मच्छरांचा अं, घाणीचा त्रास होत जाय.
बर. हम्म, हम्म. बर.
पण आता दोन वर्षात संजय रायमुलकर साहेबांनी पूर्ण सु सुविधा देऊन टाकल्या आम्हाला, सगळं व्यवस्थित आहे.
हम्म. बरं. म्हणजे व्यवस्थित आहे सध्या त्यांच्या बर. माधव, तुमच्याकडे तुम्ही तुम्ही इथे या जरा. तर तुम्ही राजकारणामध्ये काम करता, पहिल्यापासून राजकारणाचा अनुभव आहे, वेगवेगळ्या राजकारणाच्या कार्यक्रमात असता तुम्ही.
हम्म.
शहराबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू शकतो, मी राजकारणी कमी आणि समाजकारणी जास्त.
बर. बर.
काहून शा शाहू फुले आंबेडकर चळवळीत मराठा सेवा संघ नावाची जी संघटना आहे तिच्यामध्ये मी काम करतो आणि यामध्ये अठरा पगड जातीला मानणारा वर्ग असतो.
बर. बर. हं.
तेच प्रमाण बांधून वारकरी चळवळ असते आणि वारकरी चळवळीतले संत सेना महाराज शिरोमणी हे माझ्या नाभी कुळातले असल्यामुळे आम्ही या मंदिराची उठाठेव केली आणि जिल्ह्यातलं पहिलं मंदिर बांधायचं आमचे काका असतील, आमचे मावस भोसले असे बऱ्याच आमच्या मंडळींनी पुढे पुढाकार घेऊन एक एक रुपया जमा करून हा उभं केलं.
हं. बर. सहकार्य केलं, हो, पुढाकार घेतला समजा. बर.
परंतु एक माझा हा समाज गरीब समाज, गरीब समाजानं हा तोडला आणि शेजारी पाजाऱ्यांनी मदत केली, मंदिर उभं राहिलं.
हं. हं. हं.
मंदिर उभं राहिलं पण इथं मोकाट जनावरांचा सुळसुळाट असं असताना काही लोक पुन्हा काही दाते मिळाले आम्हाला, जसे की परमानंद गारोळे असतील, भूषण भैया देशमुख असतील, नितीन गारोळे, रतनमान गाले, उदाहरणार्थ आमदार साहेब यांच्याकडे आम्ही मदतीची, त्यात किशोर गारोळे पण सुद्धा यांच्याकडे मदतीची मध्ये अपेक्षा केली आणि त्यांनी ताराचं कंपाऊंडसाठी कासमभाई गवळी असतील अशा लोकांनी पुढाकार घेऊन आम्हाला अकरा अकरा रुपये एक ताराचं कंपाऊंड केलं.
हो. हं. हो. हो. बर बर. हं.
परंतु याच्यावरही ताराचं कंपाऊंडवर आमचं समाधान होत नव्हतं.
हं.
त्या आम्ही वेळोवेळी आमचा नगरपालिकेचा भा भाग आम्ही मी एकरात दोन हजार चौदापासून इथं घरं बांधले, परंतु कधीच मोटरसायकल येत नव्हती पावसाळ्यामध्ये असेल कधी बी असेल.
हो.
आणि कारण की हा भाग या राजकारणाच्या पोटी हद्दीबाहेर गेलेला होता.
बरोबर.
हा त्याच्यामुळे इथला विकास होऊ शकला नाही.
होऊ शकत नाही. निधी टाकायला अडचण येत होत्या समजा.
आणि हां की नगराचे कासमभाई होते पण त्यांना निधी टाकण्यास अडचणी होत्या. त्याच्याही पैशा पलीकडे जाऊन या तीन वर्षापासून नगरपालिका झाली नाही.
हम्म.
त्यामुळे आम्ही समाजाच्या वतीनं नेहमी आमदार साहेबाकडे जात होतो, शेजारी पाजारच्या यांच्या माध्यमातून जात होतो आणि त्यांनी त्यांचं जे आता सरकार आलं त्यांच्यात भरपूर निधी आला आणि आम्ही मागणी केली असता पंचवीस लाखाची मागणी केली, आम्हाला पन्नास लाख मिळाले.
हम्म. हम्म.
पन्नास लाख मिळाल्यामुळे याचं वैभवात अजून भर पडली.
बरोबर बरोबर.
असं हे अजून नावारूपास आलं, मोठे गट्टू, एक मोठा सभामंडप, त्यामध्ये त्यांच्या स्वखर्चातून एक बोर सुद्धा दिलेला आहे आणि लेकरांसाठी खेळणे.
बर बर
आणि त्यासोबतच सर्वप्रथम हा भाग इतका खराब होता की आमच्या लंबे सरच्या घराजवळ तर कधीच काळी माती होती मिलिटरी साहेबाच्या समोर.
बर हम्म हम्म. बर
पावसाळ्यात तर चार महिने यांना घरी जाणेच घरात जाणेच मुश्किल होतं.
बर
आणि हा रस्ता सर्वप्रथम मी एकरात सगळ्यात अगोदर झाला, चांगल्या क्वालिटी चांगल्या क्वालिटी झाला.
बर. हा झाला तुमच्या मंदिराचा आमदार साहेबांनी दिलेला निधी, त्यांनी जे विकासासाठी तुम्हाला दिला, हा झाला एक भाग. एक राजकारणाची परिस्थिती काय आहे शहरामध्ये? महाविकास आघाडी, महायुती, काय परिस्थिती वाटेल? हा झाला एक विकासाचा भाग आपला. आमदार साहेबांनी मदत केली, निधी दिला, तुमचं मंदिर बनलं, कंपाऊंड वॉल झाला, रस्ते दिले, हा झाला एक भाग.
आता
राजकारणाचं काय परिस्थिती?
आता राजकारणाची परिस्थिती अशी आहे की सध्या तरी निश्चित सांगता येणार नाही, सध्या काहीच निश्चित सांगता येणार नाही, कारण की आमदार साहेबाचा विकास त्यांच्या पाठीशी आहे आणि महाविकास आघाडीकडे कोण उमेदवार येतो, तगडा उमेदवार जर आला तर फाईट निश्चित चांग टफ होईल.
बर बरोबर. हम्म.
कोण उमेदवार येतो, तगडा उमेदवार जर आला तर फाईट निश्चित चांग टफ होईल.
तगडा उमेदवार जे इच्छुक आहे त्यांच्याकडे सध्याच्या परिस्थितीत पाच किंवा सहा जण, त्याच्यातला तगडा उमेदवार तुम्हाला कोण वाटते की हा तगडा आहे म्हणून?
लक्ष्मण घुमरे.
महाविकास आघाडीचा.
हो, लक्ष्मण दादा घुमरे.
बर. तुमच्या उत्तरावर एक प्रश्न आहे, लक्ष्मण घुमरे हे तुमच्या काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला ही जागा नव्याण्णव टक्के जाण्याची शक्यता आहे, मग कसं?
हो. मग त्यामुळे मी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून माझे नेते कासमभाई गवळी जो निर्णय घेतील त्यांच्यासोबत आम्ही राहू आणि महाविकास आघाडीचं काम करू.
बर हं. बर. काँग्रेसला हा मतदारसंघ सुटावा का असं तुम्हाला वाटतंय का?
हो, शंभर टक्के.
बर. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जर हा मतदारसंघ गेला तर काँग्रेसवाले कामं करू शकतील का त्यांची?
हो, निश्चित शंभर टक्के काम करतील.
बर. काँग्रेसला का सुटू नये हा मतदारसंघ?
हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला पाहिजे.
हां, का का सुटा काँग्रेसला?
काँग्रेसला का सुटावं तुमचं याचं उदाहरण असं आहे की या ठिकाणी उबाठा असेल, उबाठाचं आजपर्यंत जर महाविकास आतापर्यंतचं मताधिक्य पाहिलं तर काँग काँग्रेसच्या उमेदवाराला पन्नास हजार प्लस राहिलेला आहे आणि लोकसभेचा उमेदवार पाहिलं तर उबाठाच्या वतीनं मताधिक्य फक्त पाच हजाराची वाढ झालेली आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे हा मतदारसंघ पन्नास हजार मतावाल्यालाच सुटावा असं मला वाटते.
उबाठाला तुम्ही म्हणताय का उबाठाला पाच हजार मतदान वाढलं.
हम्म
उबाठाचे दोन गट झाल्यापासून ही पहिलीच निवडणूक होती लोकसभेची.
हो,
काँग्रेसचं इथं पाळामुळं सगळे हे इथं समजा नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य सर्व आहे त्यांचे आणि नेते मंडळी, कार्यकर्ते. मग काँग्रेसचा मतदार वर्ग जास्त नाही का उद्धव बाळासाहेब ठाकरेपेक्षा?
निश्चितच जास्त आहे, काँग्रेसचाच मतदार जास्त आहे, कार्यकर्तेही जास्त आहेत, काँग्रेसला सुटायला पाहिजे.
मग काँग्रेसलाच हा मतदारसंघ सुटायला पाहिजे का नाही? सुटायला पाहिजे का नाही?
हो,
जर उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे गेला ते काँग्रेसवाले लोक कामं करतील का?
शंभर टक्के करतील, कारण की महाविकास आघाडीत वरचे नेते जे निर्णय घेतील ते प्रत्येक कार्यकर्ता शिरसावध म्हणून ते काम करेल.
हम्म. बर, मग असं धरून चालाय की जे वर्षानुवर्षे इथं झेंडे उचलतात, सतरंजा उचलतात, घराघरामध्ये पक्ष वाढवतात आणि जेव्हा एखादा चांगला होण्याचा टाईम आला, यांना आयुष्य घातलं, त्याच्यात उमेदवारी भेटली, आमदार व्हावा, कोणाला खासदार व्हावा, कोणाला त्यांना नगरसेवक व्हावा असं वाटतंय, पण वरिष्ठ पातळीवरून त्याच्या त्या बैठकीमध्ये निर्णय होतोय की या पक्षाला सोडायचं नाही. मग ज्या पक्षासाठी एका माणसानं आयुष्य घातलेलं आहे समजा, त्यांचं काय मग? त्यांच्यावर अन्याय होईल असं तुम्हाला वाटत नाही का?
आता कसं आहे की काँग्रेससारख्या पक्षात त्यागाची भूमिका आहे.
हम्म.
काँग्रेसनं देशासाठीच त्याग भरपूर काही त्याग केलेला आहे आणि जर पक्षश्रेष्ठी जर देशहिताचं राष्ट्रहिताचं जर कार्य होत असेल त्यासाठी कार्यकर्ता कोणताही त्याग करायला तयार आहे.
हम्म.
काँग्रेसचा कार्यकर्ता हा कुठलाही त्याग करायला तयार आहे,
म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे गेली तरी तुम्हाला काय अडचण?
तरी तरी पक्ष काम करेल.
वरिष्ठ सांगतील त्या.
ठीक आहे, काय अडचण नाही. आपण बोललो का का नाही?
भाऊसाहेब भाऊसाहेब
बरं, सांगा नाव.
दत्तात्रय रहाटे.
बरं, काय सांगू शकाल आपण?
या परिसरामध्ये, संत सेना महाराजाच्या परिसरामध्ये पूर्वी म्हणजे सर्वांनीच सांगितलं की बा रस्ते नव्हते, काय नव्हतं, नाल्या नव्हत्या, ते चांगल्या प्रतीचे रस्ते झालेत आणि ज्या लोकांना घरापर्यंत आपल्या गाड्या नेता येत नव्हत्या, लांब उभ्या करून आपल्या घरापर्यंत जावं लागत होतं, तिथपर्यंत जात आहे, सगळ्या सुविधा झाल्या.
हो हो, सगळे रस्ते नव्हते, बरोबर आहे. हो हो हो,
परंतु इथं असं एक म महत्त्वाचं हे राहिलं की स्ट्रीट लाईट, रस्त्यावर खंबे नाही, पोल नाही, अंधार आहे सहज उघडं, रात्री मोकळा परिसर असल्यामुळं इथं विचुकाट्याची भीती निर्माण झालेली आहे.
बरं बरं, हम्म, हम्म.
त्यामुळे इथं बाकी सगळे विकास झाले बाबा, हां, रस्त्यावर लाईट लावण्यात यावी अशी हे.
स्ट्रीट लाईटची आवश्यक आहे, स्ट्रीट लाईट आवश्यक आहे समजा. बरं
बाकीचा सर्व विकास चांगल्या पद्धतीने झाला आहे, रस्ते चांगल्या क्वालिटी झाले आणि नालेही चांगल्या पद्धतीने झाले.
बरं. आमदार संजय रायमुलकर बद्दल काय वातावरण वाटतंय तुम्हाला?
त्यांनी चांगल्या पद्धतीचे कामं केले, त्यामुळं आता शेवटी जनता आहे, सांगता येत नाही, परंतु त्यांनी काम चांगल्या पद्धतीचं केलं मेहकरमध्ये या दोन तीन वर्षामध्ये आणि चांगल्या पद्धतीनं रस्ते असतील किंवा इतर कामं असतील तर चांगल्या पद्धतीने केलं.
ठीक आहे सर. काय नाव आपलं?
मी अ, आखरे सर, इथला ओपनर.
बरं, काय सांगू शकाल आपण?
या भागामध्ये मी दोन हजार तेरामध्ये इथं राहायला आलो, त्यावेळेस ना रस्ते ना काही, अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलंच.
बरं. हम्म, हम्म.
आणि यावर्षी अ, शिंदे साहेबांनी तो निधी अ, उपलब्ध करून दिला, त्याबद्दल सर्वप्रथम त्याचे धन्यवाद.
हम्म. हम्म. हम्म.
आणि डॉक्टर सं अ, संजयजी रायमुलकर हे आमचे आवडते आमदार, अ, मी तर म्हणेल अ, त्यांनी अ, यावेळेस मंत्री व्हावं अशी अपेक्षा करतो, परंतु ही जनता आहे, जनता जनार्दन असते, माहीत नाही.
हम्म. बरं. हं. हं. हं, हं. हो, सांगता येत नाही काही समजा. हं. पण तरी आमदार साहेबांचं वातावरण चांगलं आहे समजा.
अ, आमदार साहेबाचं वातावरण, त्याच्या पाठीमागे त्यांचा विकास नक्कीच आहे.
हो, बरोबर आहे, विकासामुळे वातावरण चांगलं आहे त्यांचं.
मी एवढंच सांगेल की त्यांनी मंत्री व्हावं आणि इथे यावं, पुन्हा आम्हाला सहकार्य करावं, हीच एक अपेक्षा.
हं. ठीक ठीक. काय नाव आपलं?
अ, मी राजीव साखरे.
बर.
मी जवळपास दोन हजार चौदापासून या भागामध्ये राहतो.
बर बर.
यापूर्वी इथे रस्ते नव्हते.
हं, हं, हं.
अगोदरच्या मंडळी सांगितलंच, अ, पाण्याची व्यवस्था नव्हती, पिण्याच्या पाण्याची.
हो हो. बर बर.
आता गे- गत दोन वर्षापासून रस्ते झाले, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली.
हं, हं, हं.
आता फक्त सरनं सांगलं तसं स्ट्रीट लाईट आवश्यकता आहे.
हो, थोडीशी स्ट्रीट लाईटची व्यवस्था राहिली, बाकी जवळपास झाल्यासारखं नाही.
हां, कारण काय की रात्रीच्या टायमात मुलं ट्युशनला जातात तर हां पावसाळ्यात.
हो ना, इचुकाटा पावसाळ्याचं वगैरे पण.
त्यामुळं आमदार साहेबाला एकच विनंती आहे की त्यांनी आमच्या भागामध्ये स्ट्रीट लाईट लावा.
बर. तुमची मागणी त्याच्यापर्यंत शंभर टक्के चालेल. बस. या, सांगा, नाव सांगा.
नवीन आहे बोलत.
बर, या. सांगा.
माझे नाव अमोल शेवाळे.
बर.
मी जवळपास दोन हजार अठरापासून या भागात राहतो.
बर.
या भागात आता रस्ते आमदार साहेबांच्या अं, पुढाकाराने भागाचा या भागाचा चांगला विकास झालेला आहे आणि माझी अशी अपेक्षा आहे की आमदार साहेबांनी परत पुढच्या वेळेस चांगल्या मताधिक्याने निवडून येऊन अजून चांगला विकास करावा.
बर, ठीक, धन्यवाद. कोणी राहिलं बोलण्याचं?
ज्ञानोबा, आमचे तालुका अध्यक्ष.
या.
तालुका अध्यक्ष.
सांगा ना.
ज्ञानेश्वर व्यंकटी झगरे.
बर, काय सांगू शकाल तुम्ही आता? कारण तुम्ही अतिशय जुने माणसं आहेत, शहरातलं राजकारण, तालुक्यातलं राजकारण तुम्हाला सगळं माहिती आहे.
जुने.
काय वस्तुस्थिती सांगाल तुम्ही?
वस्तुस्थिती अशी आहे, आमदार साहेब शंभर टक्के निवडून येणार.
बर.
कुणी किती काही म्हणलं तरी निवडून येणार, कारण की त्यांचा विकास असा आहे.
बर.
कारण की शिक्षक कॉलनी असो, शिवाजी उद्यानचं काम असो, भारत तालीम संघाचं काम असो, असे शीतला मातेचं काम असो, असे प्रत्येक या शिक्षक कॉलनीमध्ये ही जी आहे इकडची बिन साईड इतका रोड वॉश करेल.
बर.
कारण की मी प्रचाराच्या वेळेस फिरलो त्यावेळेस पाहिले एवढे विकास काम करेल का आमदार साहेबांनी. कारण की खासदार साहेबांना बिन आम्हाला या सभा मंडपाकरता आमदार साहेबांना पंचवीस लाख आम्ही मागितले, त्यांना आम्हाला पन्नास लाख रुपये दिले, बुवा हे तुम्ही काम चालू करा आणि अजून काही कमी पडलं आणि आतापर्यंत आम्ही आता आतापर्यंत अपेक्षा जी ठेवली ती आमच्या पूर्ण अपेक्षा त्यानं सफल केली.
बर. काम चालू. हो. हं. म्हणजे ते निवडून येतात समजा.
शंभर टक्के.
बर. कोण राहिले?
अशोक भाटी, म्हणजे अशोक बोल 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 का?
ते सर बोलले का?
हो.
शेवाळे सर. ओ फलटणकर या नाही का समोर या इकडं.
राहिलं कोणी?
ये नुसतं जे
काळी सर आपलं.
सांगा ना.
मेन मेन रस्ता आपला मेन रस्ता झाला पाहिजे.
संतोष फलटणकर.
बर, काय सांगू शकाल तुम्ही आता?
घरापुढचे रस्ते झाले.
नाही, रस्ते झाले पाहिजेत बा, खडीकरण होईल होईल रस्त्याचं.
बर बर खडीकरण झालेलं आहे.
खडीकरण झालेलं आहे, आरामान चालू आहे सध्या.
ठीक,
काम काम लवकर व्हायला पाहिजे हेच आहे.
बाकी नाही काही. आमदार साहेबाबद्दल,
नाही, आमदार साहेबाबद्दल चांगलं आहे.
महाविकास आघाडीबद्दल?
ते नाही सांगत.
गुरुजी नाव?
मी अनिल काळे सर, अ, सेवानिवृत्त शिक्षक.
बर बर बर
तर अ, या ठिकाणी मी दोन हजार चौदामध्ये या एरियामध्ये राहायला आलो. तर ज्यावेळेस मी प्लॉट खरेदी केला त्यावेळेस या एरियामध्ये कुठल्याही प्रकारची लाईट नव्हती, तसंच रोडची सुविधा नव्हती. परंतु मी राहायला आल्याच्या नंतर अवघ्या सहा महिन्यातच मी इथे घर घराचं बांधकाम केलं आणि गृहप्रवेश केला.
बर
तर या ठिकाणी सगळ्या सुविधा मिळाल्या. आणि या दोन तीन वर्षामध्ये तर डांबर रोड वगैरे झाले, नाल्या झाल्या, त्याच्यानंतर ओपन स्पेसचे जे काही अर्धवट कामं होते वगैरे होते ते पण या ठिकाणी झालेले आहेत. माझ्या घराच्या समोर जो ओपन स्पेस झालेला आहे तो जवळपास पन्नास लाखाचा ओपन स्पेस झालेला आहे, तो सुसज्ज झालेला आहे, त्याच्यामध्ये वृक्ष वगैरे लावलेले आहे.
बर
आमदार साहेबाचं काम हे पूर्ण वाखाणण्यासारखं आहे.
कोणत्या आमदार साहेबाचं?
आणि रायमुलकर साहेबाचं तर ते म्हणजे या निवडणुकीमध्ये शंभर टक्के निवडून येतीलच असा विश्वास आहे.
बर हं. बर बर हे होते आपल्यासोबत संत सेनाजी महाराज परिसरामधील जे नागरिक येतात, या ठिकाणी नोकरी सेवानिवृत्त येतं आणि वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी राहतात. त्यांनी सुरुवातीला जेव्हा प्लॉट घेतले होते तेव्हा या ठिकाणी काहीच व्यवस्था नव्हती, रस्ते नव्हते, नाल्या नव्हत्या, लाईन नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती. पण जसं हळूहळू या दोन चार वर्षामध्ये या ठिकाणी आमदार संजय रायमुलकर या मंडळीच्या सांगण्यानुसार रायमुलकर या मंडळीच्या सांगण्यानुसार संजय रायमुलकर साहेब यांनी अगदी परिपूर्ण सुविधा त्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. सर्व मंडळींनी, एकाही मंडळींनी किंवा आमदार संजय रायमुलकर यांनी विकास केला नाही असा शब्द त्यांच्या तोंडून बिलकुलही आला नाही. आणि ते दिसतंय किंवा रोड आहे, नाले आहे, वॉल कंपाऊंड येतं, फक्त एक स्ट्रीट लाईटची म्हणजे अंधारा कोंधारामध्ये त्यांची थोडीशी अडचण आहे. तर आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी नगरपालिकेला सांगून या दोन तीन दिवसामध्ये स्ट्रीट लाईटची त्यांची व्यवस्था करून द्यावी. मंडळी नमस्कार.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे.
वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.